सोलापूरच्या एकंदरीत राजकारणाचा विचार केला असता येणारी विधानसभा ही प्रस्थापित आमदारांच्या अस्तित्वाला धोका निर्माण करणारी ठरणार असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर तालुक्यात भाजप पक्षाकडून इच्छुक उमेदवार सोमनाथ वैद्य यांच्या लोकप्रियतेने दक्षिण सोलापूर तालुक्यातील राजकारणाचे समीकरण बदलत असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. गेल्या वर्षभरापासून सोमनाथ वैद्य दक्षिण सोलापूर तालुक्यात या ना त्या कारणाने चर्चेत आहेत. एक नवीन तरुण उमदे नेतृत्व म्हणून दक्षिण सोलापूरमधील जनता मोठ्या अपेक्षेने त्यांच्याकडे पाहत आहे. यातच मागील 2 टर्म आमदार असलेले सुभाष देशमुख यांच्यावर मात्र तालुक्यातील जनतेने नाराजीचा सूर आवळण्यास सुरुवात केली आहे. देशमुख की वैद्य अशा चर्चेला उधाण आले आहे. त्यातच भाजपमधील 7 नगरसेवकांनी सोमनाथ वैद्य यांना आमदारकीचे तिकीट द्यावे अशा आशयाचे पाठिंबा पत्र दिले आहे. त्यामुळे सुभाष देशमुख यांची डोकेदुखी वाढली आहे. सुभाष देशमुख समर्थकांनी पत्रकार परिषद घेऊन विधानसभेसाठी सुभाष देशमुखच योग्य असून वैद्य यांना पाठिंबा दिलेल्या नगरसेवकांवर पक्षाने कारवाई करावी अशा आशयाची पत्रकार परिषद घेतली. वैद्य यांची तयारी पाहता त्यांची उमेदवारी निश्चित मानली जात आहे. दक्षिण सोलापूर तालुक्याला अपेक्षित असणाऱ्या उमद्या व कार्यकुशल नेतृत्वाची अपेक्षा पूर्ण करण्यास सोमनाथ वैद्य यशस्वी ठरतील आणि उमेदवारीची माळ त्यांच्याच गळ्यात पडणार असे सर्वसामान्य जनतेतून बोलले जात आहे. सोमनाथ वैद्य यांचे राजकीय रस्ता आणि सध्याची त्यांची दौऱ्याची स्थिती पाहता सोमनाथ वैद्य येत्या विधानसभेत नक्कीच भाजपकडून उमेदवारी मिळवण्यास यशस्वी ठरतील असेही बोलले जात आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.